समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या एका संशयित आरोपीस ताब्यात घेतले असून कुंदनसिंग रूपसिंग भौड असे संशयित आरोपीचे नाव आहे. त्याने केलेल्या तीन चोरी व घरफोडीचे गुन्हे उघड करण्यात भिलवडी पोलिसांना यश आले असून नागठाणे येथे घडलेल्या चोरीचा अवघ्या 4 दिवसांमध्ये छडा लावून भिलवडी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पलूस तालुक्यातील अंकलखोप ते नागठाणे मार्गावर एक व्यक्ती सूर्यगाव कमानीजवळ चार चाकी इको गाडी घेऊन अंधारात संशयितरित्या थांबला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी तपासकामी गेले असता एक व्यक्ती संशयितरित्या थांबल्याचे दिसून आले. त्यानंतर भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे व पोलीस स्टाफ यांनी त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव कुंदनसिंग रूपसिंग भौड, वय वर्ष 23, राहणार वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याच्याजवळ असलेल्या चारचाकी गाडीबाबत त्याला विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्याच्यावर अधिक संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी लागलीच चारचाकी वाहनाच्या नंबरची खात्री केली असता सदर वाहनाचा नंबर MH 10 DL 9249 असा असून त्याबाबत गुन्हे अभिलेख चेक केला असता सदरची गाडी चोरीची गेलेबाबत आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचे समजले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरची गाडी ही वाळवा येथून चोरी केल्याचे सांगितले. त्यानंतर त्याचे ताब्यात असलेल्या इको गाडीची तपासणी केली असता त्याच्या गाडीमध्ये शिरोळ येथून चोरी केलेले कपडे व नागठाणे येथील चोरीतील बेंटेक्सचे दागिने व गाडीसह एकूण 7,00,539 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. सदर मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, police head constable Deepak Patil, Arvind Koli, Mahesh Ghaste, Pravin Sutar, Rahul Jadhav, police Naik Bhausaheb Jadhav, Tausif Mujawar, police शिपाई स्वप्नील शिंदे, सुनील शेख, रोहित माने, धीरज खुडे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील यांच्या पथकाने केली असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Arvind Koli हे करीत आहेत.
भिलवडी पोलीस स्टेशन अंतर्गत API Palve आणि त्यांची टीम काल पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संतगाव कमानीजवळ, सूर्यगाव कमानीजवळ अंकलखोप ते नागठाणे रोडवर एक इसम संशयास्पद रीतीने थांबलेला आहे. टीमने जाऊन तिथं चौकशी केली असता, त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं दिनांक 25/2/2025 रोजी नागठाणे गावामध्ये एक बनावट सोन्याचं दुकान फोडल्याचं कबूल दिलेली आहे. तसंच त्यानं वाळवा गावामधून एक इकोस्पोर्ट गाडी चोरल्याची कबूल दिलेली आहे. तसंच शिरोळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक कपड्याचं दुकान फोडलं, असे 3 चोरीचे गुन्ह्याची कबुली त्यांनी दिलेली आहे. या निमित्ताने मी सर्व भिलवडी परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की सध्या ऊसाचा सीझन संपत आलेला आहे. बऱ्याच बाहेरून आलेल्या ऊसतोडी टोळ्या सध्या परतीच्या मार्गावर आहेत. तर आपण आपल्या गावातील पोलीस पाटील, ग्रामरक्षक दल असेल त्यांना सतर्क करा, सगळीकडं गस्त वाढवा आणि जाणाऱ्या नवीन कोण अनाहूत लोक येत असेल, संशयास्पद लोक असेल तर पोलीस स्टेशनला लगेच कळवा, असं मी आवाहन करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.